इंस्टाग्रामवर कधी कुठली गोष्ट व्हायरल होईल हे सांगता येत नाही. कधी शिव्या देणाऱ्या बाया फेमस होतात तर कधी चेंगड्या बोले फेमस होतो. तसेच सध्या इंस्टाग्रामवर सर्वात जास्त व्हायरल होत आहेत ते म्हणजे शाळेत जाऊन विद्यार्थ्यांना रडवणारे वसंत हंकारे. वसंत हंकारे बोलत आहेत आणि शाळेतील विद्यार्थी रडत आहेत, असे प्रचंड रील तुम्ही सुद्धा इंस्टाग्रामवर पाहिले असेल. इंस्टाग्रामवरील अनेक मीम पेजेसने सुद्धा वसंत हंकारे यांचे रील व्हायरल केले आहेत. तसेच त्यांचे मीम बनवले आहे आणि हे मीम देखील तुफान व्हायरल होत आहेत. तुम्ही सुद्धा इंस्टाग्रामवर पोरांना रडवणाऱ्या वसंत हंकारे यांची रील कधी ना कधी पाहिली असेल, पण त्यांचा संघर्षमय प्रवास तुम्हाला माहीत नसेल. सध्या इंस्टाग्रामवर तुफान व्हायरल होणारे वसंत हंकारे हे मूळचे सांगलीचे. तुम्हाला विश्वास बसणार नाही की शाळेतील विद्यार्थ्यांना आपल्या आई बापाची आठवण करून देणारे वसंत हंकारे यांनी सहावीत असतानाच आपले वडील गमावले. आपले वडील गेल्यानंतर त्यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला. वडील गेल्यानंतर त्यांच्या आईने हंकारे यांचे पालनपोषण केले. परिचारक आणि स्वच्छता कर्मचारी असणाऱ्या त्यांच्या आईने आपल्या जीवनात खूप संघर्ष पाहिला. संघर्ष करूनच त्यांनी वसंत हंकारे यांना पुढील वाटचालीसाठी मुंबईत पाठवले. वसंत हंकारे यांना आधीपासूनच कलेची आवड होती, त्यामुळे त्यांनी मुंबईत नालंदा कला महाविद्यालयामध्ये प्रवेश घेतला. या विद्यालयातून ते भारतनाट्यम शिकले व अभिनय कला देखील शिकले. त्यानंतर त्यांनी शाळेतील मुलांना अभिनय व व्यक्तिमत्व विकास शिकवायला सुरुवात केली. इथूनच सुरू झाला त्यांचा समाज परिवर्तनाचा प्रवास. जर समाजात परिवर्तन घडवायचं असेल तर त्याचा पाया पक्का करावा लागेल. त्यासाठी आधीपासून विद्यार्थ्यांना योग्य संस्कार द्यावे लागतील हे त्यांच्या तेव्हाच लक्षात आलं. इथूनच ते व्याख्यानाकडे वळले आणि गावोगावी जाऊन व्याख्यान देऊ लागले. आपल्या व्याख्यानातून ते विद्यार्थ्यांना फक्त अभ्यास किंवा यश गाठण्यासाठी प्रोत्साहन देत नव्हते, तर नातेसंबंध कसे जपायचे, आई वडिलांचा सन्मान कसा करायचा हे देखील ते आपल्या व्याख्यानात सांगतात. त्यांच्या व्याख्यानात ते कुटुंब, आई वडील, नातेसंबंध असे भावनिक विषय मांडतात. त्यामुळे त्यांचं भाषण ऐकताना शाळकरी मुलं भावनिक होतात आणि सध्या व्हायरल होत असलेल्या व्हिडिओ प्रमाणे मुलं रडतात आणि बापाला मिठी मारतात. वसंत हंकारे केवळ शाळकरी मुलांनाच प्रोत्साहन देत नाही, तर महिला व पुरुष यांना देखील व्याख्यान देतात. त्यांच्या व्याख्यानामुळे घरात सासू सुनेची होत असलेली भांडणे देखील मिटली आहे. अशी भरपूर उदाहरणे आहेत ज्यांच्यामुळे तुम्ही हे सांगू शकता. त्यांच्या व्याख्यानावेळी केवळ शाळकरी मुले रडत नाहीत, तर वयस्कर महिला व पुरुष देखील भावनिक होतात व त्यांना देखील अश्रू अनावर होतात. सध्या इंस्टाग्रामवर किंवा सभेमध्ये आक्रमक भाषणे देऊन तसेच जाती जातीमध्ये भांडणे लावून व्हायरल होण्याचा मोठा ट्रेंड आहे. फक्त व्याख्यान करतेच नव्हे तर अनेक कीर्तनकार ज्यांच्याकडून समाज परिवर्तनाची अपेक्षा केली जाते, असे कीर्तनकार देखील जाती जातींमध्ये असलेली दरी कमी करायची सोडून लोकांमध्ये भांडणे व तणाव निर्माण करण्याची भाषा करतात. जाती जातीत तेढ निर्माण करणाऱ्या भाषणाच्या काळात ज्या मुलांनी सहावीत असतानाच आपले वडील गमावले, असा एक माणूस माणुसकी शिकवतो आणि लोक त्याला प्रतिसाद देतात हे पाहून आनंद वाटतो. हंकारे यांची भाषणे तुम्ही ऐकली आहेत का?
किंवा तुमचं त्यांच्याबद्दल मत काय हे आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर आवर्जून लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.